नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी व्हीआयपी दर्शनावर बसणार चाप. विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची वाढती संख्या विचारात घेता मंदिर प्रशासनानं व्हीआयपी दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात मंदिर समितीनं एक परिपत्रक देखील प्रसिद्ध केलंय. आषाढी यात्रेच्या निमित्तानं आतापासूनच पंढरपुरात भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. येणाऱ्या भाविकांना विठ्ठल रुक्मिणीचे वेळेत आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी वशिलाचे दर्शन बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून वशिलाच्या दर्शनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. यामुळं दर्शन रांगेत उभे राहणाऱ्या भाविकांना तासन तास ताटकळत थांबावं लागत असल्याचा प्रकार घडतोय. यावर आता मंदिर समितीनं वशिलाचं दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मंदिर समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि कार्यकारी अधिकाऱ्यांना परवानगीशिवाय यापुढे कोणालाही मंदिरात दर्शनासाठी सोडले जाणार नाही, असा लेखी आदेश कार्यकारी अधिकाऱ्यांनी काढला आहे.